गडचिरोली ते अहिल्यानगर प्रवास गाजवणारे पोलीस निरीक्षक भांबळ यांचा स्नेहबंध तर्फे गौरव. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Topkhana police स्टेशनचे नूतन पोलीस निरीक्षक जगदीश भांबळ यांचा स्नेहबंध सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उद्धव शिंदे यांच्या हस्ते शाल व रोप देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वारोळे तसेच पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेर उपस्थित होते. डॉक्टर उद्धव शिंदे म्हणाले, अहिल्यानगर शहरात कायदा सुव्यवस्था टिकवण्यासाठी आणि नागरिकांचा विश्वास जिंकण्यासाठी पोलीस निरीक्षक भांबळ यांचा अनुभव व कार्यकौशल्य निश्चितच उपयोगी ठरेल. पोलीस निरीक्षक भांबळ हे वांबोरी, तालुका राहुरी येथील रहिवासी असून त्यांनी गडचिरोली, नाशिक, ठाणे, मुंबई येथील क्राईम बॅचमध्ये तसेच नंदुरबार आणि अहिल्यानगर येथे पोलीस उपअधीक्षक गृह या पदावर कार्यरत असताना उत्कृष्ट कामगिरी केली आहे.